नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रायगड कबड्डी लीगचे चॅम्पियन पेण वॉरियर्स, वैकुंठ पाटील यांचा कबड्डी क्षेत्रात यशस्वी पदार्पण. रायगड कबड्डी लीग 2025 चे पहिल्यांदाच आयोजन रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन मार्फत महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे माजी सहकार्यवाहक ॲडव्होकेट अस्वाद पाटील आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक चित्रा अस्वाद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कबड्डीचे आयोजन करण्यात आले होते. या लीगमध्ये एकूण 8 संघ सहभागी झाले होते. पेण वॉरियर्स, अवास वायफर्स, MD warriors, Sameera Chhawas, VG tigers, AB super players, SB fighters, OP eagles. 4 दिवस चाललेल्या या लीगमध्ये वैकुंठ पाटील यांच्या पेण वॉरियर्सचा दबदबा पहिल्या दिवसापासूनच होता. 7 मॅचेस पैकी 5 विजय, 1 टाय आणि 1 पराजय यासह 29 पॉइंट मिळवून गुणतालिकेत पहिल्या नंबरला होते. तर अवास वॉरियर्स 7 पैकी 5 विजय मिळवून गुणतालिकेत दुसऱ्या नंबरला होते. या स्पर्धेचा अंतिम सामना पेण वॉरियर्स आणि अवास वायफर्स यांच्यामध्ये अटीतटीचा झाला. शेवटच्या 30 सेकंद मध्ये निर्णय लागला. शेवटच्या चढाईच्या वेळेला पेण वॉरियर्स कडे 23 गुण तर अवास वायफर्स यांच्याकडे 24 गुण. 1 गुणांची आघाडी अवास वायफर्स कडे होती. परंतु आयकॉन प्लेयर आकाश गायकवाड याने 6 गुणांची चढाई मारून पहिल्या वहिल्या रायगड कबड्डी लीगचे विजेतेपद वैकुंठ शेठ पाटील यांच्या पेण वॉरियर्स यांना मिळवून दिले. या स्पर्धेसाठी खासदार सुनील तटकरे, खासदार धैर्यशील पाटील, माजी मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र दळवी, किशोर धारिया यांच्यासह क्रीडा क्षेत्रात अर्जुन पुरस्कार विजेते शांताराम जाधव, राजा भौसाल, माया आकरे तर छत्रपती पुरस्कार विजेते छाया देसाई, गणेश शेट्टी, मिताली जाधव आदींसह रायगड जिल्ह्यातील सर्व छत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू उपस्थित होते. या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू आकाश गायकवाड, पेण वॉरियर्स, सर्वोत्कृष्ट चढाई राज आचार्य, अवास वायफर्स, सर्वोत्कृष्ट पकड अभिषेक भोईर, अवास वायफर्स यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कबड्डी क्षेत्रात वैकुंठ पाटील यांचा यशस्वी पदार्पण झाल्याचे समस्त प्रेक्षकांकडून बोलले जात होते, कारण वैकुंठ पाटील यांनी क्रिकेट स्पर्धेचे मोठमोठाले आयोजन करून क्रिकेटला संजीवनी देण्याचे काम केले होते.
परंतु रायगड जिल्हा अजिंक्यपदाची चाचणी घेऊन त्यांनी कबड्डी क्षेत्रात पाऊल ठेवले आहे आणि पहिल्याच रायगड कबड्डी लीग मध्ये विजेतेपद मिळवून यशस्वी पदार्पण केले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.